आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा शहरातील डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक बुद्ध विहार पूर्णा येथील भिक्खू पंय्यावंस यांचा अभिष्टचिंतन सोहळा पूर्णा शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भंन्ते पंय्यावंस यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सोपान वेडे यांच्या संकल्पनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर भंतेजींना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून अभिचिंतन करण्यात आले. यावेळी सोपान वेडे, भारतीय बौद्ध महासभा दक्षिण माजी जिल्हाध्यक्ष शामरावजी जोगदंड, भारतीय बौद्ध महासभा माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे, वाघमारे सर, बौद्धाचार्य उमेश बारहाते, रेल्वे कर्मचारी सुनील वाहिवळ, महाराष्ट्र पोलीस तथा सामाजिक कार्यकर्ते मिलिंद कांबळे, महाराष्ट्र पोलीस गौतम ससाने, वंचित बहुजन आघाडी जिल्हा सचिव हिरानंद गायकवाड, कुंदन ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते राहुल धबाले, वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका सचिव विजय खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते सूरज जोंद्रे, गौतम गायकवाड, केतन काळे, नागेश नागठाणे, पत्रकार राहुल पोंडगे आणि सर्व महिला मंडळ यांच्या वतीने भंतेजींना शुभेच्छा देण्यात आल्या. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
पूज्य भदंत पंय्यावंस बुद्धविहार पूर्णा यांचा सत्ताविसावा जन्मदिन पूर्ण शहरामध्ये मोठ्या हर्ष उल्हासामध्ये संपन्न होत आहे. या प्रसंगी अखिल विश्वाला मानवतेचा महान संदेश देणारे महामानव तथागत भगवान बुद्ध, आपल्या सर्वांचे मुक्तिदाते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि परिवर्तन चळवळीला, समाज प्रबोधनाला ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी वाहून घेतलेला आहे त्या सर्वांच्या विचाराला, कार्याला आजच्या प्रसंगी विनम्र अभिवादन. आज पूज्य भदंत पंय्यावंस यांचा सत्ताविसावा वाढदिवस मोठ्या हर्ष उल्हासामध्ये बुद्धविहार पूर्णा, त्याचप्रमाणे आता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पूर्णा या ठिकाणी, त्या अगोदर भीमनगर या ठिकाणी आणि पूर्ण पूर्णा शहरामधूनच नव्हे मराठवाड्यामधून आणि पूर्ण विश्वातून पूज्य भदंत पंय्यावंस यांना शुभेच्छांचा वर्षा होत आहे. आणि या पाठीमागचं जे कारण आहे की त्यांनी आपल्या धम्म कार्याला अगदी बालवयापासून वाहून घेतलेलं आहे. अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष, जागतिक कीर्तीचे धम्मगुरू पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर यांच्या शिकवणीतून, संस्कारातून पूज्य भदंत पंय्यावंस यांच्या विचाराची जडणघडण झालेली आहे आणि त्यांच्या शिकवणीमधून त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते फुललेलं आहे, बहरलेलं आहे.
आपण पाहतो बुद्धविहारामध्ये पूर्णा शहरामध्ये जे काही सामाजिक धार्मिक कार्यक्रम पार पाडत असतात त्या कार्यक्रम पार पाडण्यामध्ये पूज्य भदंत पंय्यावंस यांचा अगदी सिंहाचा वाटा असतो. आणि असे कितीतरी जे योगदान आहे ते पूज्य भदंत पंय्यावंस यांच्या माध्यमातून आपणाला ते मिळत असतात. पूज्य भदंत पंय्यावंस त्यांच्या अंगी कमालीची करुणा आहे, मंगलमैत्री आहे, क्षमाशीलता आहे आणि एखाद्या वेळी ते रागानं जरी बोलले असतील तर त्यांना त्यांचा एका स्वतःच्या मनाला वाटतं आणि ते बारा वाजता त्या माणसाला फोन करतात असं असं झालं तर अशा पद्धतीनं एक क्षमाशील व्यक्तिमत्व त्यांचं आहे. आणि एक प्रबोधन दृष्टी, अंधश्रद्धा असेल, रूढी परंपरा असेल, यावर त्यांचं नेहमीच भाष्य असतं. त्या ठिकाणी आदरणीय सोपान वेडे साहेब यांच्या संकल्पनेमधून बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये त्यांचा वाढदिवस अगदी वाजत गाजत फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये साजरा व्हावा ही त्यांची मनोमन इच्छा होती. अधिक न बोलता पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जन्मदिनाच्या निमित्ताने मला देशातून बाहेर देशातूनही शुभेच्छा आल्या आणि जवळपास महाराष्ट्र, तेलंगणा, दिल्ली, बेंगलोर अनेक विविध राज्यांमधून सुद्धा बरीचशी शुभेच्छा आल्या, फोन आल्या. आणि आमच्या पूर्णा शहरामध्ये तर सकाळी दहा वाजल्यापासून उपासक आणि उपासिकांनी येऊन स्वतः स्वागत केली. सकाळी साडेदहा वाजता साप्ताहिक वंदनेमध्ये बरेच उपासक उपासिका उपस्थित होते. त्यानंतर दुपारी एक दीडच्या दरम्यान भीमनगर येथे सुद्धा विशाखा आणि वैशाली महिला मंडळाच्या विद्यमाने जन्मदिनाच्या निमित्ताने स्वागत समारंभ आयोजित केला होता. त्यानंतर संध्याकाळी ठीक साडेसहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आमचे आदरणीय सोपानजी वेडे आणि अनेक जे काही उपासक उपासिका होत्या त्यांच्या विद्यमाने स्वागत समारंभ आयोजित केला होता. तिथे सुद्धा झाला आणि नंतरसुद्धा रात्रीच्या साडेदहापर्यंत आमचे रेल्वेचे कर्मचारी असतील, आमचे तरुण मित्रमंडळ असेल, अनेक विविध इतरही जाती धर्माची मंडळी येऊन एक पुष्पगुच्छ देऊन एक चांगल्या प्रकारचा आदर करून एक आमच्यामध्ये सामाजिक आणि धार्मिक जीवन जगण्यासाठी एक जे मानसिक बल आणि ऊर्जा लागते तर ती शुभेच्छाच्या माध्यमातून मला मिळाली. निश्चितच आपण जो माझा काल गौरव केला, सन्मान केलात, त्याबद्दल मी आपल्याला त्या तुमच्या तेवढ्या त्या सत्कारातून, त्या गौरवातून मी मुक्त होईल असं काही जरी केलं तरी होणारच नाही. परंतु आपल्याची जी विश्वास माझ्यावर आहे, जी आपण मला एका दृष्टीनं बघता ती दृष्टी अधिकाधिक कशी शुद्ध आणि अधिकाधिक त्याला कशा प्रकारची उच्चश्रेष्ठ दर्जाने मला वाढवता येईल त्या दृष्टीनं मी माझे संकल्प विकल्प कालच्या चिंतन मननातून वाढवलेले आहेत. निश्चितच आपलं असंच सहकार्य, आपल्या सर्वांचा सन्मान माझ्याशी माझ्या पाठीशी राहो. माझ्यात ज्या काही अयोग्य गोष्टी असतील त्या आपल्या सर्वांच्या या मैत्रीबलाने, बुद्धधम्म संघबलाने ते कधीही त्याच्यामध्ये म्हणजे म्हणजेच मूर्खाच्या संगतीमध्ये माझी म्हणजे संगती न घडो अशा प्रकारची एक कामनासुद्धा मी या निमित्ताने करतो. समस्त सर्व पूर्णावासियांचं व तसेच अनेक भागातून मला ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या, ज्यांनी ज्यांनी माझ्यावर एक श्रद्धाभाव व्यक्त केला त्यांचं त्यांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो. अधिकाधिक प्रामाणिक पद्धतीनं विनय मार्गानं, धम्म मार्गाने मी अधिक प्रगती करण्याचा प्रयत्न करेन एवढा शब्द देतो. धन्यवाद.